श्रोते हो नमस्कार. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी.
MUMBAI ग नगरी बडी बाका, जशी रावणाची दुसरी लंका, वाजतो ग डंका, डंका चहुमुलखी राहण्याला पाहिली MUMBAI.
MUMBAIला स्वप्ननगरी म्हटलं जातं. दूरवरून आपली स्वप्न घेऊन इथं कित्येक जण दाखल होतात. प्रत्येकाची स्वप्न वेगळी, कहाणी वेगळी, पण संघर्ष मात्र सारखाच. आमचे सहकारी अभय धुमाळ यांनी आपला संघर्ष शब्दबद्ध केलाय या लेखात अजून चालतोची वाट.
जहाजी फिरती पाहिली MUMBAI.
सोलापुरातनं मी बी एड पूर्ण केलं आणि दोन हजार चारला रोजगाराच्या शोधात MUMBAIला आलो बघा. नाही तसं अभिनयाचं स्वप्न मनात होतंच. हे अगदी थोडेसे पैसे घेऊन आलो होतो. मला वाटतंय दोन तीनशे रुपये असतील. तेवढे पैसे घेऊन मी या MUMBAI मायानगरीत पाऊल ठेवलं बघा. सुरुवातीला गोवंडीला माझ्या मावशीकडे राहू लागलो. हे अगदी छोटीशी खोली होती, दहा बाय दहाची. आठ ते दहा जण राहत होते त्याच्यामध्ये. पण मावशीनं मला प्रेमानं ठेवून घेतलं. आता MUMBAIत आल्यावर सर्वात मोठा प्रश्न होता नोकरीचा. एक दिवस एका वर्तमानपत्रात एका शाळेची जाहिरात मी बघितली. कांदिवली इथं एका शाळेत शिक्षक हवे होते. आता लहानपणापासून मी थोडासा धाडसी, त्यामुळे MUMBAIत नवीन असलो तरीही नोकरी मिळेल तिथे जायचं हे मी ठरवलं. आता गोवंडी ते कांदिवली कसं जायचं याची माहिती घेऊन त्या शाळेमध्ये गेलो, मुलाखत दिली आणि ती नोकरी मला मिळाली. पगार होता महिन्याला फक्त बाराशे रुपये. पण पुढे त्याच शाळेत आपण कायम होऊ या आशेने ती नोकरी मी स्वीकारली. अर्थात थोडा आनंद पण होताच मला. <laughs> आणि मग सुरू झाला रोजचा लोकल प्रवास. गोवंडीवरून भल्या पहाटे उठून लोकल पकडून कुर्ल्याला यायचं, मग लोकल बदलून दादर, दादरवरून कांदिवली आणि मग कांदिवलीवरून बेस्टच्या बसने शाळेत. दुपारी शाळा सुटली की परत गोवंडी. आता पैसे जास्त नसायचे, त्याच्यामुळे दुपारी तीन नंतर घरी आल्यावरच जेवायचो. मावशी वाट बघायची माझी.
शाळेत काम करताना मधल्या सुट्टीत सगळे नाश्ता करायचे, मी मात्र फक्त चहा प्यायचो. का? पैसे वाचवण्यासाठी. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या हे लक्षात आलं. एक दिवस ते मला म्हणाले, मास्तर तुम्ही वडापाव का खात नाही? मग मी त्यांना कारण सांगितलं. मग नंतर ते खूप वेळा माझे पैसे देऊ लागले आणि तिथून मग मला वडापाव आणि कटलेट खायची सवय लागली. ती आजपर्यंत कायम आहे. अगदी स्वस्त आणि मस्त. मग काही दिवसांनी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्या क्लासमध्ये पण शिकवा. अर्थात त्यांचा क्लास होता. मग तिथं मी शिकवू लागलो. आता महिन्याला आणखीन थोडे जास्त पैसे मिळू लागले. मग काही दिवसांनी मावशीचं घर सोडून मी कांदिवलीला राहायला आलो. क्लासेसमध्ये राहू लागलो. म्हणजे दुपारी शाळा सुटल्यानंतर मी क्लासेसमध्ये शिकवायचो आणि संध्याकाळी क्लास सुटला की त्या क्लासमधले बेंचेस एकावर एक ठेवायचे आणि तिथं आम्ही जेवण बनवायचो आणि तिथेच झोपायचो. मला जेवण बनवता येत नसल्यामुळे माझ्याकडे भांडी घासण्याचं काम असायचं, कारण मी भांडी उत्तम घासायचो. <laughs> म्हणजे अजूनही उत्तम घासतो बरं का. आणि हो, आता जेवण बनवायला पण शिकलोय मी. त्या काळात खूप वेळा एक वेळ वडापाव खाऊन मी फक्त संध्याकाळी जेवायचो. <laughs> असो. कांदिवलीमध्ये दोन वर्ष काम केल्यानंतर मला त्या शाळेच्या काही नियमांमुळं त्या शाळेने मला तिसऱ्या वर्षी नियमित केलं नाही. त्यामुळे मला त्या शाळेला रामराम ठोकावा लागला. पण त्याआधी मी प्रेमात पडलो होतो आणि लग्नही केलं. मग कांदिवली सोडून आम्ही नवरा बायको विरारला आलो. एका जुन्या इमारतीमध्ये एका वन बी एच केमध्ये आम्ही राहू लागलो. कमीत कमी भांडी आणि एक स्टोव अशा परिस्थितीत आमचा संसार सुरू झाला. मग त्याच वर्षी नालासोपारा इथं एका शाळेत मला नोकरी मिळाली. विरार ते नालासोपारा लोकल आणि स्टेशनपासून शाळा आणि शाळेपासून परत स्टेशन, स्टेशनपासून घर, असं रोज अर्धा तास आम्ही चालत जायचो. काय कारण? पैसे वाचावेत म्हणून. पण त्या शाळेत एक वर्ष काम केल्यानंतर तीही शाळा मला सोडावी लागली, कारण पगार कमी आणि तोही वेळेवर नाही. अन्याय सहन होत नव्हता मला लहानपणापासून. मी आणि माझी पत्नी त्याच शाळेत होतो. मग आम्ही दोघांनीही ती शाळा सोडली. त्यानंतर लगेच मला विरारच्याच एका शाळेत नोकरी मिळाली. एक वर्ष झालं आणि मग माझी तीही नोकरी सुटली. कारण काय, तर त्या शाळेने नवीन अर्ज दिला नाही या क्षुल्लक कारणावरून मला अनियमित केलं.
मग मात्र मी विरारमध्येच एका नामवंत क्लासेसमध्ये शिकवणं सुरू केलं. खूप चांगले पैसे मिळू लागले. त्यामुळे मी तिथे रमलो, स्थिरावलो आणि ठरवलं की आता इथून पुढं कोचिंग क्लासेसमध्येच काम करायचं. त्या दरम्यान माझी पत्नीसुद्धा एका अनुदानित शाळेत शिक्षिका म्हणून लागली होतीच. त्यामुळे घराकडे आणि मुलीकडे लक्ष देणं आणि क्लासेसमध्ये शिकवणं हा माझा दिनक्रम झाला. देवाच्या कृपेनं दोन हजार अकरामध्ये आम्ही विरारमध्येच एक छान one B H K flat घेतला आणि या महानगरीत खूप लवकर आमचं घराचं स्वप्न साकार झालं. या नवीन घरासाठी त्या कोचिंग क्लासेसचे मालक तसंच माझे वडील, सासू सासरे यांनी मला आर्थिक मदत केली. खरं तर मी तयार नव्हतो. नवीन फ्लॅट घ्यायचा म्हणजे काय, नाही बाबा, मला शक्य नाही. पण पत्नीने दिलेला विश्वास आणि तिने धरलेला आग्रह, त्यामुळे तो फ्लॅट घेणं मला शक्य झालं. योगिता, thank you. आता घर होतं अठ्ठावीस लाखाचं आणि जवळ होते फक्त तीस हजार. पण कशी तरी पैशाची जमवाजमव केली आणि आम्ही तो one B H K flat घेतला. हा, अगदी पहिला ई एम आय भरायलासुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, ते माझ्या बहिणीनेच मला दिले. आता या दरम्यान माझी अभिनयाची इच्छा मागे पडली होती. त्यामुळे मी ठरवलं की आता अभिनयाकडे लक्ष द्यायचं. मग मुंबईतल्या एका नामांकित संस्थेमधून मी अभिनयाचा कोर्स पूर्ण केला. हं, खरं तर त्या कोर्सची फी भरायला पण माझ्याकडे पैसे नव्हते, पण महिन्याला थोडी थोडी करून मी त्या कोर्सची फी भरली. आणि मग कोर्स पूर्ण झाल्यावर मी नाटक, एकांकिकेमधून कामं करू लागलो आणि त्याबरोबरच मराठी आणि हिंदी मालिकांमधून छोटी मोठी कामं करू लागलो. क्लासेसमधलं शिकवणं सांभाळून माझं अभिनयाचं काम सुरूच होतं. मग आला लॉकडाऊन आणि मी शिकवत असलेले बरेचसे क्लासेस त्या लॉकडाऊनमुळे बंद पडले आणि बाकीचं सगळं कामसुद्धा थांबलं. आणि मग त्या दरम्यान आमचे मित्र रंगकर्मी उमेश घळसासी यांनी मला MUMBAI आकाशवाणीची वृत्तनिवेदकाची जाहिरात पाठवली आणि म्हणाले, तू नाटकवाला आहे रे, करशील तू. मग मी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी मार्गदर्शन पण मला केलं आणि मग निराश न होता मी MUMBAI आकाशवाणीमध्ये अर्ज केला. आकाशवाणीची परीक्षा आणि मुलाखत याच्यामध्ये उत्तीर्ण झालो आणि MUMBAI आकाशवाणीमध्ये वृत्तनिवेदकाचं काम करू लागलो. आता अभिनयावर पूर्वीपेक्षा जास्त लक्ष देतोय. आकाशवाणी आणि अभिनय या दोन्ही आघाड्यांवर काम करतोय.
आत्तापर्यंत मी प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांचे मिळून जवळजवळ पन्नास प्रयोग केलेले आहेत. तसंच पंचवीस मराठी आणि हिंदी मालिकांमधून अभिनेता म्हणून पण काम केलेलं आहे. या सगळ्या प्रवासात माझ्या पत्नीची मला खंबीर साथ मिळाली आणि मिळते. खरं तर सोलापुरातून एक छोटी बॅग घेऊन मी आलो होतो. तेव्हा असं वाटलं नव्हतं की MUMBAI त स्वतःचं घर होईल. पण MUMBAI नं मला स्वीकारलं, खूप शिकवलं आणि अजूनही आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर माझा वेगवेगळा संघर्ष सुरूच आहे. अजूनही चालतोची वाट.
तर श्रोते हो, आता दररोज भेटूया नव्या पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.